हा जीव श्रीहरी साठी व्याकुळ झाला ग. हा जीव श्रीहरी साठी व्याकुळ झाला ग. हा जीव श्रीहरी साठी व्याकुळ झाला ग.
बसला तमली माझ्या मुरलीवाला ग. बसला तमली माझ्या मुरलीवाला ग. हा जीव श्रीहरी
व्याकुळ झाला ग. हा जीव श्रीहरी साठी व्याकुळ झाला ग. हा जीव श्रीहरी साठी व्याकुळ झाला.
बसला तमले हा माझ्या मुरलीवाला ग. बसला तमले हा माझ्या मुरलीवाला ग. हा जीव श्रीहरी साठी व्याकुळ झाला ग. हा जीव श्रीहरी साठी व्याकुळ झाला ग. हा जीव श्रीहरी साठी व्याकुळ झाला ग.
शंकर सुभाष भिसे यांच्या भाच्याकडून किती सगळीच घेऊन टाकू. देलासच किती रे बापू, डान्स करावं म्हणून वीस रुपयावर डान्स होत नाही. देता का पैशाची? द्याच की मग. आ तो कृष्ण मुरारी माझा, मी मुरलीधराची राधा. मी कृष्ण धराची राधा, मी मुरलीधराची राधा. ही सुध बुध माझी हरली, मला चढली प्रीतीची बाधा. हे देवा, तुझं रूप पाहून माझं भान हरवल्यासारखं वाटतं रे भगवंता. म्हणून ही सुध बुध माझी हरली, मला जडली प्रीतीची बाधा.
हे सूर मनाचे, हे सूर मनाचे माझे छेडून गेला ग. हे सूर मनाचे माझे छेडून गेला ग. हा जीव श्रीहरी साठी ग. श्री हरी साठी व्याकुळ झाला ग. जीव श्री हरी साठी
जीव श्री हरी साठी व्याकुळ झाला ग. हा जीव श्री हरी साठी व्याकुळ झाला ग. हा जीव श्री हरी साठी व्याकुळ झाला ग.
हा जीव श्री हरी साठी व्याकुळ झाला ग. हा जीव श्री हरी साठी व्याकुळ झाला ग. हा जीव श्री हरी साठी व्याकुळ झाला.
हा जीव श्री हरी साठी व्याकुळ झाला ग. हा जीव श्री हरी साठी व्याकुळ झाला ग. हा जीव श्री हरी साठी व्याकुळ झाला ग.
हे देवा, आवाज कमी करा थोडा, ऑर्गनचा ऑर्गनचा आवाज कमी करा. हे देवा, अरे मला असं कस तरी वेड्यासारखंच व्हायलंय रे. हे भगवंता, तुझ्या चरणाच्या दर्शनाची आस लागून भगवंता मला थोडं वेड्यासारखंच व्हायला लागलं रा. म्हणून मला काय वाटतंय देवा सांगू? वाटत बसून राहू त्या नदीच्या यमुना काठी. हे देवा, असं वाटतंय मला, असं वाटतंय की तुझ्या आठवणीमध्ये कुठेतरी नदीच्या काठी, यमुनेच्या काठी बसूनच राहावं वाटतं रे देवा. वेड्यागत व्हायला लागलंय. वाटत बसून राहावा त्या नदीच्या यमुना काठी. जीव बावरल्यासारखं झालाय रे भगवंता. चल ना, अरे कस तरी वेड्यासारखंच झालंय. जीव झाला बावरा पायी सूर्य श्याम सुंदरासाठी.
जीव झाला बावरा बाई या श्याम सुंदरासाठी. सूर मनाचं माझ्या छेडून गेला ग, हा सूर मनाचं माझ्या छेडून गेला ग. हा जीव श्रीहरी साठी, हा जीव श्रीहरी साठी व्याकुळ झाला ग. हा जीव श्रीहरी साठी व्याकुळ,
हा जीव श्रीहरीसाठी व्याकुळ झाला ग. हा जीव श्रीहरीसाठी व्याकुळ झाला ग. हा जीव श्रीहरीसाठी व्याकुळ झाला ग.
बसलात मनी हा माझ्या मुरलीवाला ग. बसलात मनामध्ये माझ्या मुरलीवाला ग. हे म्हातारे श्रीहरीसाठी व्याकुळ झाला.
बोला बापू. हा
जीव श्रीहरीसाठी व्याकुळ,
हा जीव श्रीहरीसाठी व्याकुळ झाला ग. हा जीव श्रीहरीसाठी व्याकुळ झाला ग.
आमच्या पांडुरंगाच्या रुक्मिणीकडून दुकान हॅलो फक्त अकरा रुपयाचं मानधन. आता म्हाताऱ्याकडून जाऊन ये, बंडल घेऊन ये चांगलं. हा जीव श्री हरी साठी व्याकुळ झाला ग. हा जीव श्री हरी साठी व्याकुळ झाला ग. जीव श्री हरी साठी व्याकुळ झाला ग. हा जीव श्री हरी साठी व्याकुळ झाला ग.
जीव श्री हरीसाठी व्याकुळ झाला ग. हा जीव श्री हरीसाठी व्याकुळ झाला ग. जीव श्री हरीसाठी व्याकुळ झाला ग.
आणि ऐका, या कार्यक्रमाच्या ठिकाणी हजर असणारे आमचे आदरणीय दाजीसाहेब सुभाष शंकर भिसे यांच्याकडून दहा रुपये देऊन एक ते एक रुपयाचं मानधन तरी पाठवल्या भेटीबद्दल मंडळावर या धन्यवाद, धन्यवाद. हा जीव श्री हरी साठी व्याकुळ झाला ग. हा जीव श्री हरीसाठी व्याकुळ झाला, हा जीव श्री हरीसाठी व्याकुळ झाला.
जीव श्री हरीसाठी व्याकुळ झाला ग, हा जीव श्री हरीसाठी व्याकुळ झाला, हा जीव श्री हरीसाठी व्याकुळ झाला ग.
आहे हा जीव श्री हरीसाठी, अरे वा वा, हा जीव श्री हरीसाठी. हॅलो, म्हणून ओढा जप मारा, आवाज थोडा कमी करा भाऊजी, थोडा आवाज कमी. म्हणून ही राधा भगवंताला शेवटच्या कडव्यात विनंती करीत आहे, देवा तुझी ना माझी प्रीत तर जडलेली आहे, पण भगवंता मी सुद्धा कुठली तरी अनयाची गवळण राधा आहे. भगवंता तुझी ना माझी प्रीत जरी जडलेली असेल तरी या समाजासाठी घाबरावं लागणार आहे. देवा मी तुम्हाला विनंती करतो पांडुरंगा, तुला विनंती आहे की एका जनार्दनी हात सोड का ना तरी हात सोडीना माझा. जनार्दनी हात सोड का ना तरी हात सोडीना माझा. म्हणून राधा बार बार विनंती करीत आहे, तुझी ना माझी दुनियेच्या वेगळी प्रीत जरी असली भगवंता या दुनियेला डरावं लागणार आहे. एका जनार्दनी हात सोड का ना तरी हात सोडीना माझा. हे भगवंता, अरे असं वेड्यासारखं नको करू रे. हे बाजूला जे गवळणी आहेत ते काय म्हणतील देवा?
या दुनियेला भ्यावं लागणार आहे. या सभेमध्ये हजर असणारे गजानन बोडके, गजानन बोडके या गायकाकडून आमच्या या मोडक्या तोडक्या गवळणीवर खुश होऊन एकावन्न रुपयाचं मानधन आलेलं आहे. तरी धन्यवाद, धन्यवाद. म्हणून देवा गवळणी चिडावा तुझ्या बाजूला तरी हात सोडीना माझा. ऐका, अरे ऐका, ऐका क्यो ऐका रा तो तो चलू दे, महान नको ताण घेऊ तू. एका जनार्दनी हात सोड का तरी हात सोडीना माझा. गवळणी चिडावा तुझ्या बाजूला तरी हात सोडीना माझा. गवळणी चिडावा तुझ्या बाजूला तरी हात सोडीना माझा. हा सूर मनाचं माझ्या सोडून गेला ग. हा सूर मनाचं माझ्या सोडून गेला ग. हा जीव श्रीहरी साठी व्याकुळ झाला ग. जीव श्रीहरी साठी व्याकुळ झाला ग. श्रीहरी साठी व्याकुळ झाला.
श्री हरीसाठी व्याकुळ झाला रे. हा जीव श्री हरीसाठी व्याकुळ झाला रे. हा जीव श्री हरीसाठी व्याकुळ झाला रे. जीव श्री हरीसाठी व्याकुळ झाला रे. हा जीव श्री हरीसाठी व्याकुळ झाला रे. हा जीव श्री हरीसाठी व्याकुळ झाला रे.
बसला तो मनी ग माझ्या मुरली वाला ग.
काय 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 काय
मनी हा माझ्या मुरलीवाला ग.
हा जीव श्रीहरी, हा जीव श्रीहरी साठी व्याकुळ झाला. हा जीव श्रीहरी साठी व्याकुळ झाला.
जीव श्री हरीसाठी व्याकुळ झाला रे.
हा जीव श्रीहरी साठी व्याकुळ झाला. जीव श्रीहरी साठी.